धुळे-चाळीसगाव महामार्गावर भीषण अपघात. नादुरुस्त पिकअपला दुचाकीची धडक, मालेगावचा तरुण जागीच ठार. चाळीसगाव धुळे-चाळीसगाव महामार्गावर आज पहाटेच्या सुमारास एक अत्यंत दुर्दैवी अपघात घडला. रस्त्याच्या कडेला नादुरुस्त अवस्थेत उभे असलेल्या पिकअप वाहनाला मागून येणाऱ्या मोटरसायकलने जोरात धडक दिली. या भीषण अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला होता, मात्र उपचार मिळण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मृत तरुण मालेगाव येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. नेमकी घटना काय? मिळालेली माहिती अशी की आज पहाटे रात्रीचे 2 वाजेच्या सुमारास धुळ्याकडून चाळीसगावच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर एक पिकअप वाहन नादुरुस्त झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभे होते. याच दरम्यान पाठीमागून येणाऱ्या मोटरसायकलने उभ्या असलेल्या पिकअपला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की मोटरसायकलचा समोरचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. ओळख पटवण्यात अडचणी. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीच्या मोटरसायकलला नंबर प्लेट नसल्याने आणि त्याच्याकडे कोणतेही ओळखपत्र तात्काळ न सापडल्याने सुरुवातीला त्याची ओळख पटवण्यात पोलिसांना अडचणी येत होत्या. मात्र अधिक तपास केला असता सदर मृत व्यक्ती मालेगाव येथील रहिवासी असल्याचे समजते. रुग्णालयात मयत घोषित. अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिका पाचारण करण्यात आली. जखमी तरुणाला तातडीने चाळीसगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. महामार्गावरील सुरक्षा वाऱ्यावर. रात्रीच्या वेळी महामार्गावर नादुरुस्त वाहने उभी करताना इंडिकेटर किंवा रिफ्लेक्टरचा वापर न केल्यामुळे असे अपघात वारंवार घडत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून महामार्गावरील वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. चाळीसगाव पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत असून मृत तरुणाच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचं काम सुरू आहे.